तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान पुणे यांच्याकडून ही भरतीची जाहिरात निघालेली आहे. कंत्राटी पदभरतीची जाहिरात आहे. तर इथं बघू शकता, आरोग्य खाते पुणे महानगरपालिका यांच्या नियंत्रणाखाली राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील पंधराव्या वित्त आयोगांतर्गत नव्याने मंजूर असलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये खालील रिक्त पदे भरण्यासाठीची ही जाहिरात निघालेली आहे. तर इथं बघू शकता, पदाचे नाव दिलेले आहे, त्यानंतर इथं मानधन आहे, त्यानंतर जी शैक्षणिक पात्रता आहे ती इथं दिलेली आहे, त्यानंतर वयोमर्यादा आहे, त्यानंतर जातीचा प्रवर्ग आहे आणि इथं रिक्त पदे आहेत. तर एक नंबरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी. तर याच्या इथं एकशे वीस जागा आहे आणि यासाठी तुम्हाला M B B S, M C I किंवा एम एम सी कौन्सिलकडील इथं नोंदणी अनिवार्य आहे आणि यासाठी तुम्हाला साठ हजार इतके मानधन मिळणार आहे. आणि या पदासाठी जी कमाल वयोमर्यादा आहे ती सत्तर वर्षापर्यंत आहे. वयवर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची प्रमाणपत्राची छायांकित प्रत तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे स्टाफ नर्स. तर याच्या इथं एकशे चोवीस जागा आहे आणि यासाठी तुम्हाला जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग आणि एम एन सी कौन्सिलकडील नोंदणी इथं अनिवार्य आहे आणि या पदासाठी तुम्हाला वीस हजार इतके मानधन मिळणार आहे. त्यानंतर या पदासाठी जी वयोमर्यादा आहे तर शासकीय अधिकारी असल्यास पासष्ट वर्षापर्यंत, वय वर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी इथं जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे इथं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तीन नंबरचे जे पद आहे ते आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक. तर याच्या इथं एकशे वीस जागा आहे आणि यासाठी तुम्हाला बारावी सायन्स लागणार आहे आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुम्हाला इथं लागणार आहे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमध्ये आणि यासाठी तुम्हाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. त्यानंतर या पदासाठी जी वयोमर्यादा आहे तर शासकीय अधिकारी असल्यास पासष्ट वर्षापर्यंत, वय वर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी इथं जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे इथं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर इथं कास्टनुसार जागा दिलेल्या आहेत. तर वैद्यकीय अधिकारीसाठी इथं एकशे वीस जागा आहेत आणि इथं कास्टनुसार जागा दिलेल्या आहेत. तर इथं अनाथ व दिव्यांग उमेदवारांसाठी पण इथं जागा आहेत. त्यानंतर स्टाफ नर्ससाठी पण इथं कास्टनुसार जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीसाठी पण इथं कास्टनुसार जागा दिलेल्या आहेत. तर अनाथ व दिव्यांग उमेदवारांसाठी पण इथं जागा आहेत. तर या जागांचा तपशील तुम्ही इथं बघून घ्यायचा आहे. त्यानंतर या पदांसाठी काही अटी व शर्ती आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी दोन एक दोन हजार चोवीस ते सोळा एक दोन हजार चोवीसपर्यंत इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर अर्जासोबत तुम्हाला इथं जन्मतारखेचा पुरावा, त्यानंतर फोटो I D, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, तर हे तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहेत तुमचे डॉक्युमेंट. तर इथं लिंक देण्यात आलेली आहे. तर या लिंकवर जाऊन तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.
आणि या भरतीसाठी जे परीक्षा शुल्क आहे तर ते खुल्या प्रवर्गासाठी तीनशे आहे, त्यानंतर मागास प्रवर्गासाठी इथं दोनशे रुपये आहे आणि हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. त्यानंतर अर्जांची छाननी करून इथं उमेदवारांची पात्र अपात्र यादी इत्यादी सविस्तर माहिती तुम्हाला महानगरपालिकेच्या वेबसाईटवर इथं प्रसिद्ध करण्यात येईल, तर तेथून तुम्ही ती माहिती घेऊ शकता. तर सदरची पदे इथं निव्वळ कंत्राटी तत्वावरील आहे आणि ती एकोणतीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत इथं मर्यादित राहतील. त्यानंतर या भरतीसाठी तुमची जी निवड आहे तर कशी होणार आहे, तर इथं बघू शकता एकूण शंभर गुणांची तुमची इथं निवड प्रक्रिया होणार आहे. यामध्ये पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशनमधील गुण यासाठी पन्नास गुण आहे. त्यानंतर अतिरिक्त शैक्षणिक पात्रता असल्यास इथं वीस गुण आहे. त्यानंतर त्यानंतर पदाशी निगडीत अनुभव असल्यास इथं तीस गुण आहे. तर एकूण इथं शंभर गुणांची तुमची इथं निवड प्रक्रिया होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे. या पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही तिथून ती डाउनलोड करू शकता आणि ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील.